माण तालुक्याला सुद्धा बहुतांश भागामध्ये धुवाधार पाऊस झाल्यानं अनेक रस्ते पाण्याखाली गेलेत, अनेक गावांचे संपर्क तुटलेत. दहिवडी फलटण रस्ता असेल किंवा शिंगणापूर फलटण रस्ता, आंधळी मलवडी रस्ता, मलवडी कळकजाई रस्ता, तर राजवडी बिजवडी या रस्त्यावरचे पूल पाण्याखाली गेल्यामुळे वाहतूक ठप्प झाली आहे आणि शिंगणापूर परिसरामध्ये अगदी ढगफुटी सदृश पाऊस झाला साताऱ्याच्या माण तालुक्यामध्ये. तर फलटण तालुक्यात सुद्धा फळांचं गाव म्हणून प्रसिद्ध असलेल्या धुमाळवाडी परिसरात जोरदार पाऊस झालेला आहे. धुमाळवाडीतील पाझर तलाव तुडुंब भरून वाहू लागलेत, त्यामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. फलटण तालुक्यातील धुमाळवाडी परिसरात तब्बल पन्नासहून अधिक गावांना शेतीसाठी पाणीपुरवठा करणारा तलाव गेल्या तीस वर्षांच्या काळात पहिल्यांदाच ओव्हरफ्लो होऊन वाहतोय आणि तोही मे महिन्यात. गेल्या चोवीस तासात या भागात दोनशे एक्कावन्न मिलीमीटर पावसाची नोंद झाली आणि रेकॉर्ड ब्रेक पाऊस झाल्यामुळे दुष्काळी पट्ट्याला दिलासा मिळालाय. साताऱ्यातल्या फलटण इथल्या धुमाळवाडीतली दृश्य.